मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड परिसरातून मुक्या जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीस सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह एकोणीस जर्सी खोंडे आणि वाहनासह ताब्यात घेऊन तब्बल सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता तुकाराम शिंदे हा एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडी क्रमांक एम एच अकरा बी एल एक्केचाळीस त्र्याण्णव मधून कत्तलीसाठी काही गोवंश जनावरे भरून मल्हार नगर म्हसवड येथील बेघर वस्ती येथून म्हसवड मार्गे जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ स्टाफसह जाऊन या पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीस पकडून सदर गाडीमध्ये पाहणी केली असता यामध्ये काळ्या पांढऱ्या रंगाची अठरा जर्सी खोंडे आणि एक काळ्या पांढऱ्या रंगाची जर्सी गाय त्यांचे पाय घट्ट दोरीने बांधलेल्या अवस्थेत आणि त्यांची कोणत्याही प्रकारची चारा पाण्याची व्यवस्था न केल्याचे दिसून आले. त्यावेळी सदर आरोपीस या जनावरांना घेऊन जाण्याकरिता पशुवैद्यकीय दाखला आहे का, जनावरे वाहतुकीचा परवाना आहे का असे विचारले असता त्याने नकारात्मक माहिती दिल्याने सदरची जनावरे ही कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे चौकशी दरम्यान निष्पन्न झाल्याने पिकअप चालक दत्ता तुकाराम शिंदे राहणार सोमनथळी याच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरची सर्व मुख्य जनावरे फलटण येथील गोपालन आणि गोसंवर्धन संस्थेमध्ये जमा करण्यात आलेली असून या कारवाईत एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षक सातारा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण चार्ज दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, नीता पळे, सुरेश हंगे, महावीर कोकरे, सोम गोसावी, योगेश सूर्यवंशी, हर्षदा गडदे यांनी केलेली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.